श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण गोपाळकाला करतोय. गोपाळकालाला वेगवेगळ्या प्रसाद केले जातात. सुदामा आणि कृष्णाला पोहे दिले होते प्रेमाने, त्यामुळे सुदाम्याचे पोहे तर तुम्हाला माहितीच असतील, म्हणून याच्यामध्ये पोहे घेतले जातात. दही, दूध, लोणी हे कृष्णाला खूप आवडतं. त्यामध्ये श्रीकृष्णाच्या गोपाळकाल्याच्या प्रसादामध्ये हे घातलं जातं. तेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद करणार आहोत. नारळ घालून पोह्यांचे गोड पोहे केले जातात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या तीन प्रकारच्या लाह्या, ज्वारीच्या, साळीच्या, या सगळ्या लाह्या घेऊन मिक्स करून तो प्रसाद आज आपण करणार आहे. तेव्हा बनवूया आपण गोपालकाला. गोविंदा आला रे आला, गोपालकाला बनवूया. दहीहंडी फोडायला येणारे सगळे गोपाल आणि आपले श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण यांच्यासाठी आपण हा प्रसाद तयार करूया. आता हे पोहे भिजवून घेतलेत, त्याच्यामध्ये आपण या दोन प्रकारच्या लाह्या टाकणार आहे, ज्वारीच्या आणि तांदळाच्या. ह्या दोन प्रकारच्या लाह्या आपण त्याच्यात टाकून घेतल्या आहेत, ज्वारीच्या आणि तांदळाच्या. आता ही भिजवलेली डाळ आहे, चणा डाळ, आणि ही फुटाण्याची डाळ, ही ओली डाळ आणि सुकी डाळ, हे दोन्ही घालून घेणार आहे. या दोन्ही प्रकारच्या डाळ आता ह्याच्यात आपण टाकून घेणार आहे. हे खोवलेलं ओलं नारळ आहे, ते टाकून घे. खोवलेलं ओलं ओलं नारळ, मीठ आहे, साखर, आलं, हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे फेटून घेतलेलं दही आहे ते त्याच्यात टाकून घेऊया. डाळिंबाचे दाणे मिक्स करून घेऊया. सफरचंद आणि पेरू याचे बारीक तुकडे करून घेतलेत. ही सगळी फळं त्याच्यात मिक्स करून घेऊया. तेव्हा या सगळ्या या प्रसादामध्ये आपण तीन प्रकारच्या लाह्या, राजगिऱ्याच्या, तांदळाच्या, ज्वारीच्या लाह्या, फळं, डाळिंब, सफरचंद, पेरू, काकडी, ओला नारळाचा खव, भिजलेली चणा डाळ, सुकी फुटाण्याची डाळ, साखर, मीठ, आलं, दही असं सर्व मिळून हा प्रसाद तयार केला आहे. तेव्हा रेसिपी आवडली असेल आणि वरून आपण त्याला मिरची आणि जिऱ्याची फोडणी दिली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गोकुळाष्टमीचा हा गोपाळकाला.